स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मध्ये चॅनलवरती. आजचा दिवस दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आणि आजचा या नवीन व्हिडिओची सुरुवात करते करते. आज आहे वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी, ज्याला मंगळी चतुर्थी असे असे देखील म्हण म्हटले जाते. जेव्हा अंगारकी जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारकी योग हा तयार होतो. तर अंगारकी चतुर्थी चतुर्थी दिवशी फक्त चतुर्थी ही फक्त वर्षातून एकदाच किंवा दोन वेळा येत असते येत असते आणि आणि म्हणूनच या चतुर्थीला खूप जास्त धार्मिक महत्त्व मानले महत्त्वाचे गे महत्त्वाचे मानले जाते मानले जाते. आपण अंगारकी चतुर्थी दिवशी व्रत करून आपण गणपती बाप्पांची पूजा आराधना करतो. आपल्याला वर्षातील वर्षातील एकवीस संकष्टी संकष्टीचे फळ जे आहे ते प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी व्रताला व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर चतुर्थी अंगारकी चतुर्थी ही फार महत्त्वाची आणि अतिशय अतिशय महत्त्वाची असल्यामुळे असल्यामुळे दिवा त्या दिवा देव अगदी देवघरातील लहान लहान मुलापासून लहान घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत गणपती बाप्पांची पूजा करत असतात. गणपती गण गणपती तत्व तत्व हे पृथ्वी तलावावर तलावावर खूप जास्त प्रमाणात जास्त जास्त प्र जास्त प्रमाणामध्ये जागृत आहे. या या साक्षात गणपती बाप्पा गणपती बाप्पा आशीर्वाद देतात. म्हणून या दिवशी आपण आपण अंगारकी चतुर्थी चतुर्दशी चतुर्दशी साजरी करू केली जाते. तर संकटाचा नाश करणारी नाश करणारी चतुर्दशी मानली जाते. जो जो खऱ्या मनाने खऱ्या मनाने या दिवशी या दिवशी उपवास करून गणपती बाप्पाची विधिवत पूजा करतो त्याला त्याला सर्व अडचणी त्याच्या सर्व अडचणी दूर होतात. मग विघ्न गणपती बाप्पा गणपती बाप्पाला विघ्नहर्ता देखील म्हटले जा म्हटले गेले आहे. तर संकटात त्यामुळे त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही कोणत्याही संकटात एकटे एकटे सोड एकटे सोडत या दिवशी कधीच का काहीच एकटे होत नाही. म्हणून मग गणपती बाप्पांचे आपण हात जोडून हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होते. असा मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तो तुम्ही तो तुम्ही ऐकावा. तो तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण सायंकाळच्या सायंकाळी घरातून घरातून बाहेर फेकायची आहे ही वस्तू. तर बाहेर तर तुम्हाला सा सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे. वर्षभर आपल्याला आपल्या आपल्या घरातील मुलांना पती पतीचे भरपूर भरपूर भरभरून प्रगती प्रगती होईल होईल आणि घरातील अखंड घरात अखंड लक्ष्मीचा वास करेल. ग गणपती बाप्पाच्या कृपेने घरातील सर्व अडचणी दूर दोष निगे नकारात्मक निगेटिव्ह एनर्जी वगैरे सर्व दूर होईल. म्हणून आपल्याला ही ही जो कोणती वस्तू आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर नवीन वर्ष नवीन वर्ष नवीन नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या माझ्या चॅनलवर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब देखा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. त्यामुळे तुम्हाला मी जर नवनवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला कळेल. तर आपण आज म्हणजे दिवसभर आपल्याला हा सं उपाय करता येणार आहे. पण तुम्ही तुम्ही रात्र तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण तुम्ही जर सायंकाळच्या टायमिंगला हा उपाय केला तर अत्यंत उत्तम राहील. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर येण्या येण्याची वेळ म्हणजे आपल्याला येण्याची वेळ व वातावरण म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते सायंकाळच्या वेळी. मग त्यावेळेला आपण हा उपाय केला तर अतिशय उत्तम मानला जातो. तर तुमच्या घरामध्ये जर असे निगेटिव्ह एनर्जी, त्यामुळे घरा घरामध्ये नवरा बायकोंचे वाद वगैरे होत असतील, फुले मुले ऐकत नसतील, अभ्यासात त्यांचे मन लागत नसेल, तर तुम्हाला हा उपाय खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरणार आहे. त्याचे फळही तुम्हाला न निश्चित प्राप्त होणार आहे आणि विशेष कृपा आपल्यावर राहणार आहे. तर चिमूटभर काळे मीठ जे आहे ते घ्यायचे आहे घ्यायचे आहे. बघा बघा ह्या अंगारकी चतुर्थी म्हणजेच पौष पौष महिन्यातील जी जी च जी तिळकुंद तिळकुंद चतुर्थी या नावाने ओळखली जाते. म्हणून या दिवशी तिळा का तिळ आता आपण तिळा तिळाचा म्हणजे ह्या महिन्यात आपण तिळा तिळा तिळगुळ वगैरे वाटतो. तर ह्या महिन्यामध्ये आपण सूर्यनारायणाचे जे उपास करतो त्यामध्ये पण आपण तीळ हे करतो. म्हणूनच आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते आपल्या घरावरून चिमूटभर तीळ ती तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तीही आपल्याला नकारात्मक नकारात्मक ऊर्जा नष्ट नष्ट करण्यासाठी आपण ह्याचा वापर करायचा आहे. तर काळे काळी मोहरी म्हणजे काळी मोहरी व पिवळी मो पिवळी मोहरी, जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी जरी घेतली तरी चालेल. पण परंतु तुमच्याकडे पिवळी मोहरी असण्या असण्याचा प्रयत्नच करा. नंतर तुम्ही त्यानंतर तुम्ही पाच लवंगा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना त्याचे फूल आहे का नाही हे आपण चेक करून घ्यायचे आहे. त्या त्याच्यासोबतच पाच काळे मिरे काळे मिरे घ्यायचे आहेत. ते देखील ते देखील चांगले चांगले असावे. तर या चार वस्तू या चार वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि आणि आपल्या आपले व ह्या वस्तू ह्या वस्तू आपण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून व्यक्ती व्यक्तींच्या डोक्यावरून खा डोक्यापासून ते खालीपर्यंत खालीपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचे. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हे जे आपण काळी मोहरी आणि पिवळी मोहरी, जर तुमच्याकडे पिवळी मोहरीच शक्यतो घ्यायची आहे, नसेल तरच तुम्ही काळी मोहरी घेऊन ती तुम्ही आपल्या घराच्या दारावरून हे लवंगा वगैरे मी सांगितलेले आहे तर ते सर्व आपण एकत्रित घेऊन आपण सर्वप्रथम आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींच्या व्यक्तींच्या व डोक्यावरून ते पायाखालीपर्यंत असे सात वेळा आपण ते उतरवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सर्व आपण एकत्र आणून आपण दा घराच्या म्हणजे आपला मुख्य द्वार आहे त्याच्या त्याच्या आपण द्वा दारामध्ये उभारायचं आहे. आपल्या दारा दारावर देखील अशीच मोहरी उतरून घ्यायची आहे आणि आणि ही मोहरी उतरून घेतल्यानंतर आपण ही जी आहे ते आपण दक्षिण दिशेला आपण घरा फेकून घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहे. जर तुम्हाला जर असं आवारा वगैरे आपण आता कॉलनीमध्ये वगैरे राहत असेल तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही एखादा दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे. जर तुम्हाला तेही जमत नसेल तर तुम्ही सरळ डस्टबिनमध्ये टाकलं तरी चालेल. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या घराचे दारिद्र्य नष्ट होईल आणि आणि मुलांचे आरोग्य वगैरे सर्व सर्व एकदम छान सुरळीत तुमची गाडी चालेल असं म्हणलं तर म्हणण्यास काही हरकत नाही. तरी तुम्ही हा उपाय नक्की करावा आणि नंतर मला तुम्ही सांगावं की की कमेंटमध्ये सांगावं, तुम्हाला जर गणपती बाप्पाची कृपा जर हस हवी असेल तर तुम्ही आज निदान एकशे वे एकशे आठ वेळा ओम गं गणपते नमः हा तरी हा तरी मंत्र तुम्ही जप करावा. श्री स्वामी समर्थ. एवढीच माहिती मला सांगायची होती. श्री स्वामी समर्थ.